मुख्यमंत्री प्रशिक्षणार्थ्यांचे SANGLI जिल्हाधिकारी कार्यालयावर धडक, कौशल्य विकास अधिकाऱ्यांना घेराव घालत 10 तारखेपासून बेमुदत उपोषणाचा तुकारामबाबा महाराजांनी दिला इशारा. मुख्यमंत्री युवा कार्य प्रशिक्षणार्थींच्या विविध मागण्यांसाठी SANGLIमध्ये संतप्त प्रशिक्षणार्थींनी जिल्हाधिकारी कार्यालयावर धडक दिली. तुकारामबाबा महाराजांच्या नेतृत्वाखाली आक्रमक झालेल्या प्रशिक्षणार्थ्यांनी जिल्हा कौशल्य विकास विभाग.
मुख्यमंत्री युवा कार्य प्रशिक्षणाचे जे विद्यार्थी आहेत त्या विद्यार्थ्यांच्या अनुषंगाने आम्ही आज कौशल्य विभाग आयुक्त कार्यालय SANGLI या ठिकाणी आलो. ह्या ठिकाणी येत असताना जर सरकारचा जर भोंगळ कारभार बघितला तर तो किती चव्हाट्यावर आले. आम्ही आज पूर्ण ऑफिसमध्ये गेल्यानंतर सगळ्या मुलांनी त्या ठिकाणी घेराव घातला. या ठिकाणी शिक्षक विभाग डिपार्टमेंट असेल किंवा आरोग्य विभाग असेल, अनेक ग्रामपंचायत विभाग असेल, प्रत्येक डिपार्टमेंटमधल्या मुलांना आता कार्यमुक्तता दिलेली आहे. दिनांक 6/6/2025ला ह्यांना कार्य कामावरती जॉईन होण्याचं पत्र प्राप्त झालं आणि लगेच 1.5 महिन्यात किंवा 2 महिन्यामध्ये ते कार्यमुक्त संपलं. एकीकडे माननीय मुख्यमंत्री devendrafadnavis साहेब कार्यकाळ 5 महिन्यात वाढवून देतात आणि ते 1.5 महिन्यामध्ये 2 महिन्यामध्ये संपत असेल, त्यांचं पोर्टल बंद करत असतील वेगवेगळ्या माध्यमातून, अजून देखील पगार झालेला नाही. आज SANGLIमध्ये 1 महिन्यापूर्वी मी उपोषण केलं होतं, आज बरोबर 1 महिना झाला. 1 महिन्यामध्ये देखील अजून अद्याप कुठल्याही पद्धतीचं मुलांचं दखल या ठिकाणी घेतली जात नाही. अजून या मुलांचा पगार होत नाही. अजून या मुलांना कामाच्या अगोदर 6 महिन्याच्या अगोदर 5 महिन्याच्या अगोदर त्यांना पुन्हा घरचा रस्ता दाखवला जातोय. म्हणजे नेमकं सरकार करते का हा मोठा प्रश्न पडलेला आहे. पुन्हा एकदा रस्त्यावर उतरण्याची परिस्थिती निर्माण आहे. माणसाने फसवावं कुणाला, कुणा माणसाला फसवा ज्याला काहीच कळत नाही, जो येडा माणूस आहे. अहो MBBS BA graduation पूर्ण झालेली, 12वी पूर्ण झालेली, 15वी पूर्ण झालेली माणसाला सल्ला तुम्ही आज येड्यात काढा लागले सरकार. अशा पद्धतीने जर फसवत असेल तर ते कितपत योग्य. म्हणून आम्ही या ठिकाणी आज सरकारला इशारा देतोय. माननीय उदयजी सामंत साहेबांच्या माध्यमातून माननीय eknathshinde साहेबांची भेट होणार होती, त्या एक भेट झालेली आहे, पण दुसरी ऑफिशियल भेट केव्हा होणार हेही प्रश्न त्या ठिकाणी आम्ही विचारतोय. येणाऱ्या 10 तारखेच्या आत आमच्या सगळ्या भेटी आणि आमचा जर निर्णय हा पूर्ण मार्गस्थ नाही लागला तर पुन्हा एक वेळ पूर्ण महाराष्ट्रामध्ये 1,34,000 विद्यार्थ्यांना सोबत घेऊन एक वेगळ्या पद्धतीचं आंदोलन, अमरण उपोषण आम्ही परवा सोडलं गेलं, पण ह्या मुलांना हक्काची भाकर किंवा ह्या 11 महिन्यानंतर पुढं काय, ह्या मुलांना पगार मिळणार की नाही, फुकट राबवून घेणार का काय, हाही प्रश्न त्या ठिकाणी पडले. इथं बघा वेगवेगळे प्रश्न मुलांचे निर्माण आहेत. यामध्ये एवढ्या स्तरावरती, एवढ्या परिस्थितीवरती जर हे मुलांची अवस्था अशा पद्धतीने करत असेल, 6,000, 8,000, 10,000 साठी एवढी अवस्था बिकट, एवढे मोठ्या संख्येने मुलं आमच्या 175 किलोमीटर अंतरावर मुलं आलेत. जत तालुका 175, शेवटचा टोक 175 मध्ये बसतंय. एवढ्या लांबून गिरगावपासून माणसं मुलं त्या ठिकाणी आलेत, इकडे शिराळापासून मुलं आलेले आहेत. एका निस्ता पगार स्वतःचा पगार स्वतःला मिळण्यासाठी जर अशा पद्धतीचं आवाहन करत असतील तर येणाऱ्या 10 तारखेच्या आत आम्ही माननीय कलेक्टर ऑफिस समोरच अमरण उपोषण करू, तिथं घेरावा घालू. जे काय परिस्थिती आहे इथून पुढच्या कालावधीमध्ये सरकारला विचार देखील करावा लागणार नाही. हे तरुण मुलं रस्त्यावर उतरून या मुलांना जे काय आहे तुम्ही होत नाही म्हणून सांगा. 11 महिन्यानंतर तुम्ही जे सरकारने हे काढलं, कागद काढलेलं आहे, जो अध्यादेश काढला की तुम्ही काम केल्यानंतर तुमचं हे तुम्हाला सर्टिफिकेट प्राप्त होईल. काय सर्टिफिकेट प्राप्त होणार आहे? ते कुठेही सरकारी संस्थेमध्ये ग्राह्य धरलं जात नाही, ते तुम्हाला कुठेही नोकरीसाठी उपयोग येणार नाही. मग त्याला काय घरामध्ये फ्रेम करून बसवायचं आहे, आम्ही ह्याच्यामध्ये काम केलं होतं म्हणून ह्यासाठी तुम्ही पत्र देणार आहे, ह्यासाठी तुमच्या आम्ही पोर्टल जाऊन झेरॉक्स काढून 2 रुपये खर्च करायचे आहेत, कशासाठी करायचं आहे? अहो तुम्ही काय करायचं ते सांगा पहिला आम्हाला. 11 महिन्यांतर आम्ही करायचं काय, हेच प्रश्नाचं उत्तर सरकारने द्यावं. हे प्रश्न विचारण्यासाठी आम्ही पुन्हा मुंबईच्या दिशेने आम्ही पायदिंडी काढण्याचा देखील इशारा आम्ही देतो. आम्हाला ह्या ठिकाणी काय करायचं, 11 महिन्यानंतर आमचं काय, पहिला प्रश्न. तुम्ही म्हणता ना हे फक्त एम्प्लॉयमेंटमध्ये होतं तेवढ्या पुरतं 5 महिन्यासाठी होतं. ठीक आहे, मान्य आहे आम्हाला, आम्हाला तुम्ही रिझल्ट दिलाय, पण तो कागद दिलाय तो कुठंच चालत नाही, चुलीमध्ये घातलं तर जळणार पण नाही कागद, एवढी बेकार परिस्थिती आहे. तुम्ही त्या 11 महिन्याचं करायचं काय, 11 महिन्याचं आम्ही करायचं काय, आमचं आयुष्य बरबाद झाले. सरकारने सांगावं. आणि माननीय आमचा अजून पण eknathshinde साहेबांवर विश्वास आहे, अजून पण आम्हाला माननीय उदय सामंत साहेबांवर विश्वास आहे, त्यांनी आमची मिटिंग लावावी. या मुलांचं भवितव्य काय, 36 जिल्ह्यातील एक जिल्ह्यातला प्रश्न नाही, 36 जिल्ह्यातली मुलं वाल्यावरती आहेत आणि पुन्हा एकदा ही मुलं रस्त्यावर उतरली तर सरकारला ऐकणार नाही.